सकाळी अकरा वाजल्यापासून जे आम्ही त्या स्विमिंग पूलमध्ये होतो ते आता न- दीड वाजेपर्यंत होतो आणि मग आम्ही आता फ्रेश झालेलो आहे मस्तपैकी. आणि आता आम्ही चाललेलो आहे गो अंजुनाच्या बर्गर फॅक्टरीला, जे की खूप फेमस आहे. तर तिथला आपण बर्गर बघूयात, टेस्ट करूयात. आणि तिथे एक बनाना मिल्कशेक पण सांगितलेला आहे की फेमस आहे. तर let's try this banana milkshake with burger.
कोणचा?
लवकर पोहोचली. तर हे आमचं हॉटेल आहे आणि इथून आम्हाला बाय वॉकिंग डिस्टन्सवरती आहे, म्हणून आम्ही गाडी नाही घेतली आहे. तर आम्ही आता बाय वॉक जातोय तिकडे बर्गर खायला. Let's see how's the burger. Stay tuned with us. इकडची घरं खूप चांगली आहेत, तुम्हाला दाखवते एक मिनिट बॅक कॅमेऱ्याने. कौलारू घरं छान वाटतं ना राहायला आणि सगळी झाडं झाडं.
ठीक आहे.
हा, तर ना आमच्या सगळ्यांची चॅलेंज लागली आहे की बर्गर आहे ना एकट्यानेच फिनिश करायचा. तर चॅलेंजमध्ये मी आहे, ईशान्वी आहे आणि आणि अनन्या आहे.
ऑरेंज.
तर बघूयात आमच्या तिघांमध्ये कोण होते विनर. तुम्ही आमचं हे बघा, रेकॉर्ड करा कोण खात आहे प्रॉपरली. आई ते आई अनन्याला हेल्प करेल, तर तुम्ही बघा.
नाही नाही मम्मा, करेक्ट नाहीये. मग मला पण पप्पा हेल्प करणार. तू एकटं खायचं.
हा
पाडशीला.
ठीक आहे, चालेल.
मस्त आहे.
हाय म्हणून की नाश्ता करून चार पाच तास झाले.
अच्छा ठीक आहे, चालेल. वीरा काय करते?
स्विमिंग पूल मध्ये गेला, अजून थकली आहे, एक्झॉस्टेड.
ठीक आहे, बघूया आपण कोण कोण खात आहे. हा अनन्याचा डबल चेद्दार आहे.
आपण करू खाऊ शकतो.
हा हा ईशान्वीचा पण डबल चेद्दार आहे आणि माझा ग्रीन चिलीज विथ अनियन. तर बघूया कोण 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 फिनिश करणार आहे.
तिला एवढा बर्गर आहे बाबा.
खा खा. तर आपल्याला पोटॅटो वेजेस मिळालेले आहेत. सॉस. बस बस, खूप टेस्टी आहे.
टेस्टी द्या ना मला कोणतरी. मला पण संपला वाटतं सांगायचं.
हम्म.
दोन मिनिटं.
हा ते सावकाश खाय संपवायचंय, फर्स्ट खायचं नाही.
I don't think so की मी हा पूर्ण खाऊ शकेल.
प्रॅक्टिस आहे तिला,
काय?
प्रॅक्टिस आहे तिला.
मी एवढे मोमोज नाही खाणार.
हा, ही नाही खात बर्गर तेवढं.
फिनिश.
मी सांगते मम्माने चिटिंग केली आहे.
फिनिश.
बघू बॅक कॅमेरा पण दाखव. आली आली कोण
हा,
बॅक कॅमेरा चालव ना.
<laughs> And the winner is Ananya. अनन्याने पूर्ण बर्गर फिनिश केलेला आहे. पोट एकदम भरलेलं आहे. परत रूम वरती जाऊया. खूप मजा आली. मी तुम्हाला सांगते, आम्ही ना सॉफ्ट मागत होतो. सॉफ्ट म्हणजे बडी सॉफ्ट. तर त्या बाईने सगळ्यात पहिला आम्हाला लक्स साबण दिला. म्हणते बघ येत आहे तिथे, बोलते सॉफ्ट सॉफ्ट. म्हणलं नाही नाही, सॉफ्ट सॉफ्ट बडी सॉफ्ट. मग तिने आम्हाला सर्फ दिलं, सर्फ नाही. मग तिने आम्हाला सर्फ माझं सर्फ दिलं, सर्फ. मग आम्ही म्हटलं नाही, सर्फ पण नाही, सॉफ्ट फिनाईल सीड्स. ती बोलली नाही. <laughs> आणि जाता आता अनन्याला हे टच मी not tree भेटलेले बघा.
शाय प्लांट.
लाजाळूचं झाड भेटलं. चला, ते म्हणते टच मी not, कशाला टच करतात त्याला? ए चला, कुत्रेशी करतात इथं. <laughs>
तर आता आम्ही आमच्या हॉटेलवरतीच बॅडमिंटन खेळत आहे.
तुला माहितीये का ईशान्वी काय झालंय?
हा
स्विमिंग पूल मध्ये ना माझ्या कानात पाणी गेले आणि ते आहे ना असं गुड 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 असं वाजायला लागले.
हा